सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पुणे-सातारा महामार्गावर एका खाजगी बसला गुरुवारी अचानक आग लागली. वाहनचालकाने प्रसंगावधान दाखवून बस रस्त्याच्या कडेला उभी करून तत्काळ प्रवाशांना बाहेर काढले. त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र प्रवाशांचे मोठे नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार एका खाजगी कंपनीची बस कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेने जात होती. अचानक बसच्या इंजिनमधून धूर येऊ लागला आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. मिळालेल्या माहितीनुसार एका खाजगी कंपनीची बस कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेने जात होती. अचानक बसच्या इंजिनमधून धूर येऊ लागला आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र शॉर्टसर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. ह्या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती.